नमस्कार मित्रांनो, तर कमळी मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता गुरुजी घरी आलेले असतात. अन्नपूर्णा आजींना ते सांगत असतात की मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुमची मोठी नात आज तुमच्या घरी येणार आहे. आजी आता खूप खुश होतात. त्या म्हणतात, अरे बापरे, माझी मोठी नात आज मला भेटणार, तर मग 18 वर्षांची प्रतीक्षा संपणार आणि माझ्या मोठ्या नातीला मलाच भेटता येणार, म्हणून त्या खूप खुश असतात. गुरुजी म्हणतात, स्वागताच्या तयारीला लागा, ती आज येणार आहे लक्ष्मीच्या पावलांनी तुमच्या घरी. आजी म्हणतात, हो हो नक्कीच. आणि आजी खूप उत्साहात असतात. छानपैकी रांगोळी वगैरे काढायला लावतात, घरात छान गोडधोड बनवायला लावतात आणि खूप छान पद्धतीने त्यांनी सगळी तयारी केलेली असते. रागिनी कामिनी या दोघी जणी गुरुजींचं आजींबरोबरचं बोलणं ऐकतात. रागिनी कामिनी ठरवतात की आज हिच्या म्हणजे अन्नपूर्णाच्या मोठ्या नातीला आपण संपवायचं, म्हणून किचनमध्ये त्या जातात आणि तिथे एक माणूस त्यांनी नेमलेला असतो. किचनमध्ये जे काही स्वयंपाकी असतात त्यांना त्यांनी काढून टाकलेलं असतं आणि त्यांच्या जागेवर तो माणूस नेमलेला असतो आणि त्याला त्या सांगत असतात की जी काही खीर बनवण्यात येते त्याच्यामध्ये हे औषध मिक्स करायचं आणि ते विषारी औषध पिल्यानंतर मग हिची मोठी नात इथेच संपणार आहे, असं त्यांचं प्लॅनिंग असतं. इकडे आजी डोळे लावून वाट बघत असतात, तर दरवाजावरतीच औक्षणचं ताट घेऊन उभ्या असतात आणि म्हणतात, अजून कशी आली नाही माझी मोठी नात, आणि म्हणून त्या वाट बघत असतात. तेवढ्यात तिथे सायकल घेऊन ही कमळीच येताना त्यांना दिसते. त्या विचार करायला लागतात की गुरुजी तर म्हणाले होते की माझी मोठी नात, म्हणजे माझी मोठी नात तर अजून आली नाही, पण कमळीच येताना मला दिसते. आणि त्यांच्या डोक्यामध्ये गोंधळ सुरू होतो की काय चाललंय हे नेमकं. त्यांना वाटतं की कमळीच तर माझी मोठी नात नसेल ना, असा प्रश्न त्यांना पडतो. तर मित्रांनो, आता आजींना समजेल का की कमळीच त्यांची मोठी नात आहे? तर अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.